Buddha Samrat.
jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला जी आर काढून आरक्षण मिळवून दिले, परंतु ओबीसी समाजातील लोकांचा या आरक्षणाला विरोध आहे. लातूरमध्ये एका युवकाने मराठ्यांना आरक्षण मिळाले आणि आता ओबीसी समाजाचे आरक्षण संपुष्टात येईल या भीतीपोटी स्वतःची जीवन यात्रा संपवून टाकली. chagan bhujbal यांनी मराठा आरक्षणाला पूर्णतः विरोध केलेला आहे. लातूरमध्ये खूप मोठे आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. दुसरीकडे ऑल इंडिया दलित पॅन्थर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष Deepak kedar यांनी ओबीसी समाजातील नेत्यांना विरोध केलेला आहे. त्यांनी लातूरमध्ये येऊन लातूरचे वातावरण बिघडवू नये असा इशारा दिलेला आहे. त्यांनी त्यांच्या ऑफिशियल फेसबुक अकाउंटवरती स्वतःचा व्हिडिओ शेअर करून ही माहिती दिलेली आहे. chagan bhujbal यांनी म्हटलेले आहे की आरक्षण वाचवण्यासाठी बलिदान देण्याची वेळ आली आहे आणि आम्ही बलिदान देऊ. तद्वत chagan bhujbal यांनी असेही आपले मत व्यक्त करताना म्हटलेले आहे की ओबीसी पेक्षा ई डब्ल्यू एस फायद्याचे आहे, तर तुम्ही ओबीसी सोडून ई डब्ल्यू एस मध्ये जावा, आम्हाला काहीही अडचण नाही. ओबीसी समाजाची एकूण लोकसंख्या चोपन्न टक्के आहे, परंतु शासनाने आम्हाला खूपच कमी प्रमाणात आरक्षण दिलेले आहे. यामध्ये देखील जर मराठ्यांना आरक्षणाचा वाटा दिला गेला तर आमचे तर नुकसानच होईल. आम्हाला नोकऱ्या मिळणार नाही. काय आम्हाला नोकरी करण्याचा अधिकार नाही? आम्हाला शिक्षण घेण्याचा अधिकार नाही? आमच्यावर अन्याय अत्याचार का करतात? असे विधान chagan bhujbal यांनी दिलेले आहे. त्याला उत्तर देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की chagan bhujbal आणि त्यांच्यासारख्या असंख्य श्रीमंत ओबीसी जातीतील लोकांनी आरक्षणाचा फायदा आजपर्यंत घेतला, गरीब ओबीसी समाजाला आरक्षणाचा फायदा होऊ दिला नाही. अजूनपर्यंत तुम्ही आरक्षणाचा फायदा घेतला, आमच्याच हिश्श्याचा आरक्षणाचा फायदा घेतला. ओबीसी समाजाची जी लोकसंख्या चोपन्न टक्के आहे असे सांगितले जाते, ती कुणबी, मराठा या सर्वांना मिळून चोपन्न टक्के आहे असे मत त्यांनी दिलेले आहे. आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेणार. महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढलेला आहे तो पक्का आहे. याचा जर कोणी विरोध करत असेल तर आम्ही त्याला तसेच्या तसे उत्तर देऊ असे मत त्यांनी व्यक्त केलेले आहे. दुसरीकडे बोलताना prakash ambedkar साहेब म्हणाले आहेत की ओबीसी समाजाचे रिझर्वेशन हे वेगळे ठेवा आणि मराठ्यांना जर तुम्हाला रिझर्वेशन द्यायचे असेल तर त्यांचे रिझर्वेशन तुम्ही सेपरेटली द्या. थोडक्यात त्यांचे असे मत आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाचे ताट वेगळे असले पाहिजे, तद्वतच मराठा समाजाच्या आरक्षणाचे ताट वेगळे असले पाहिजे.
आता काही विद्वान लोक असे म्हणत आहेत की ज्या लोकांनी, ज्या जातीच्या लोकांनी, मध्ये एस सी असो, एस टी असो, obc असो, ज्यांनी आरक्षणाचा फायदा सर्वाधिक घेतला, ज्यांना नोकऱ्या मिळाल्या, ज्यांनी उच्च शिक्षण घेतले, त्यांचे आरक्षण आता रद्द करण्यात यावे आणि अन्य जातींना त्यांच्या जागी सामावून घेण्यात यावे. म्हणजेच काय, आता अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजातीमध्ये ज्या लोकांना सर्वाधिक आरक्षणाचा फायदा झालेला आहे त्यांचे आरक्षण रद्द करण्याची मागणी आता होताना दिसत आहे. महार समाजाला आरक्षण आरक्षणाचा सर्वाधिक फायदा झालेला आहे. त्यांच्या समाजातील बरेचसे जण उच्च शिक्षित झालेले आहेत, त्यांना चांगल्या चांगल्या नोकऱ्या मिळालेल्या आहेत, म्हणून यांचे आरक्षण रद्द करा अशी मागणी आता होताना दिसत आहे. मरा महार जातीची संख्या महाराष्ट्रामध्ये अन्य अनुसूचित जातीपेक्षा जास्त आहे आणि महार जातीमुळेच या देशातील बहुजन समाजाला आरक्षण मिळालेले आहे. आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागलेला आहे, आंदोलन करावे लागलेले आहे, लढाई द्यावी लागलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोबत खंबीरपणे उभे राहून महार जातीच्या लोकांनी आंदोलन केलेले आहे आणि त्यामुळेच या बहुजन समाजाला जे हक्क अधिकार मिळालेले आहेत, हे हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी महार समाजाचा सिंहाचा वाटा आहे. आणि आता हेच लोक उरपाटे झालेले आहेत आणि म्हणत आहेत की महार समाजाचे आरक्षण हे रद्द करा आणि अन्य जातीला त्यामध्ये सामावून घ्या. ज्या महारेतर जातींनी कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाठिंबा दिलेला नाही, उलट बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य यशस्वी होऊ नये आणि देशामध्ये वर्णव्यवस्था लागू व्हावी यासाठी प्रयत्न केला. इतिहासामध्ये आपण जर अध्ययन केलेलं केले तर आपल्याला असं आढळून येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विरोध महारेतर जातीने कसा केलेला आहे. देवीदास कांबळे हा एक मातंग जातीचा एक युवक होता, जो मराठवाडा इलाक्यात राहत होता. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी मजूर मंत्री असताना पत्र लिहिले होते आणि ते पत्र लिहून त्यांनी त्यांना सांगितले होते की महार जात कशा पद्धतीने मातंग लोकांचा मातंग लोकांच्या वरती अन्याय अत्याचार करतात, त्यांचे हक अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही जर समस्त अस्पृश्यांच्या हितासाठी कार्य करत असाल तर ते आपण सिद्ध करून दाखवावे, अन्यथा मी तुम्हाला माझा नेता मानणार नाही आणि माझ्या समाजातील लोकांना सांगणार की डॉक्टर आंबेडकरांना आपला नेता मानू नये. बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप मोठे पत्र पाठवून, एक लांबलचक पत्र पाठवून त्या देवीदास कांबळेच्या प्रश्नाचे सडेतोड उत्तर दिले होते आणि त्याची बोलती बंद केली. या संदर्भातील जर तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तो व्हिडिओ आमच्या चॅनलवरती उपलब्ध. राज साटक सकट नावाचा एक व्यक्ती होता, तो मातंग जातीचा पुढारी होता. Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches volume ninety मध्ये याचा संदर्भ सापडतो. याने आयुष्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विरोध केला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या कोणत्या जातीचे सर्वाधिक लोक आहेत तर महाराष्ट्रामध्ये महार जात असो, म्हणजे आताचे बौद्ध असो, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशमधील किंवा बिहारमधील चांभार आणि जाटव या तिन्ही जातीचे लोक सर्वाधिक बाबासाहेब आंबेडकर यांना मानतात.
उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार येथील चांभार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपले कैवारी मानतात, परंतु महाराष्ट्रातील महारेतर चर्मकार लोक आपल्या स्वतःला सवर्ण मानतात आणि बौद्ध लोकांचाच विटाळ मानतात. डॉक्टर आंबेडकरांना ते कधीच आपली कैवारी मानत नाहीत. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे हक्क अधिकार दिलेली आहे, जे आरक्षण दिलेले आहे, ते आरक्षण घेऊनच नोकऱ्या मिळवायच्या, उच्च शिक्षण घ्यायचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच विरोध करायचा, अशी या लोकांची मानसिकता आहे. तर मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण मिळवून दिलेले आहे, त्यांनी आपल्याला हक्क अधिकार मिळवून दिलेले आहेत, याचा विसर या लोकांना पडलेला आहे. ज्या आरक्षणासाठी तुम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहात ते आरक्षण मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर यांना जर तुम्हाला मानायचे नसेल तर बाबासाहेबांनी मिळवून दिलेले हक्क अधिकार घेण्याचा अधिकार तुम्हाला लोकांना नाही. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करावे नम्र विनंती. नमो बुद्धाय. jai bhim, जय सम्राट अशोक.